हो हे व्हॉट्सअप गायज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, उठलो, आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता पण झाला आणि उठल्या उठल्या एक शॉक खाले. शॉक म्हणजे दिसतं ये नाही, अख्ख्या हाताला माझ्या शॉक लागला. इथून आहे अख्खा असा इथून म्हणजे जी राईट साईड आहे अख्खी असा असा खालो होता. तो शॉक लागला जरासा आणि हातावर काहीतरी लागले बघा, दिसतं का? दिसतं का? दिसतं? सफेद सफेद झाले, लय बेकार दुखतात. बघू आता, चाललं जरा घोटला काम एक छोटूसा, नंतर बघू काय विषय. काल दवाखान्याशी आलो संध्याकाळी ना, मग जेवलो तसं झोपलो. मग तर येता गोठशी बस सकाळी आलो गोठशी जाऊन आणि काय ना डोक्यान चावले, एक मुंगी चावली माझ्या डोक्यान, दरिद्री डोक्यान शिरली आणि चावली माझे. तर आता <laughs> आलो गोठशी, सकाळी जेवलो बिवलो आणि आता आलो डबल घरावर. बघ बघायला माणसं काय करतात, म्हणजे घरावर झालं दोन तीन फेर झाल्या घरावर आणि इथं नेटवर्कच नाही बिलकुल. सकाळी म्हणजे दोन तासात जो नेटवर्क गेलता ना, आणि दोन सगळी फोन करत ना आता, म्हणजे दीदीला सोडली का ना, ह्या त्या कधी सोडणार आहेत. तर वायफाय कॉलिंग जाऊन का वायफाय कॉल केले मी. आता बघू काय काम चालू आहे. काम सगळं वरती चालू, कारण की खालती काहीच काम नाही आता. खालती फर्निचरचं काम राहिलं आहे बस, फर्निचर लाईटी वाईटीचंच. आता वरती जाऊन बघू जरा काय काम चाललंय. काहीच मग कसे आलो घरावली, डबल घरावर गेलो चहा घेऊन माणसांना, मग डबल घरावर गेलो, घरावर गेलो माणसं काय करतात बघायला. मग घरी आलो, भांडी घासली मम्मी ना घरांत भाई, काल पण भांडी घासली आज पण घासली. मम्मी ना घरात घर साफ ठेवायला लागतं माहिती आहे. आणि आज तो भाई नेटवर्क एवढा हरवला ना, काही सांगत नाही नेटवर्क और दलिद्र आहे, दोन तास तर नव्हतंच नेटवर्क. बघू आता मग मगाशी सगळी भांडी घासली, शर्ट जरा ओला आले. बघू आज तर ना सोडणार बोलतो डॉक्टर, पण कावा सोडतो ना काय विषय बघू आता. जरा फ्रेश होता मग झाडू मारता लय देवात तिला आता लोका दुखतो लय बेकार. बघू चहा पिण्यात ती गाडी आली पाण्याला. काहीच नंतर बोलू, गाडी पाण्याला गाडी आली. So guys I don't know मगाशी कुठं होतो, तर आता मी हाव घरात आणि रात्री जसं अकरा वाजले दहा वाजले आणि आम्ही दोघं इथं काल आल्या काल आल्या काल आल्या काल आल्या काल आल्या काल आल्या. तर मी लाईट लावते पहिला, ही कोण काढतं काय माहिती. सकाळी लय पाहिजे मला बेकार सकाळी मला बोललो ना मी.
लाग लाग थांबा गाईज, वायर अशा फिरू द्या बस. तर आता लाईट लावली, लाईट लावा ठेवायला लागतं घरांची. चल ना आता काल कोणची जापता आवरा.
ग्रुप ग्रुप
ग्रुप ग्रुप पोरींच्या ग्रुपमध्ये एकटा आहे कृष्णा. सो गाईज आता आम्ही आल्या माल वरची सेकंडरी फ्लोअर लोअर.
यांना लावले तर तवा झाले
थांब, पाय नको ठेवू. वॉटरप्रूफिंग केलं कावा झालं ना पाय. हे काय पाय बीप टाकून दिसत ना काय ते बघ अजून वाढलं ना इथं काय इंग्लिश.
शिजल तेवढी.
सो काही स्टोरेज भरला तो खाली गेला दोनशे छप्पन जी बी म्हणा कमी पडतं. आता पहिले माझे व्हिडिओ दोन दोनशे सॉरी दीड दीडशे जी बीचा व्हिडिओ यायचा, आता नव्वद जी बीनेच भरला. पबजी तीस जी बीची पबजी <laughs> काय तीस जी बीची पबजी मी सांगतो. हां ते बाथरूम जरा पाईप टाकलं घालशी. आणि ही जी लादी आहे माझ्या माझ्या बाथरूमची, यस गाईज बाथरूमची लादी आहे. हा आपला वॉशरूम आहे आणि हा बाथरूम आहे. इथलं ना वॉटरप्रूफिंग केली बघली तुझी लादी.
हा हो तेवढीच झाले. मी दुपारीच बघलेलो.
मी तुला काय बोलू, दुपारी बघले सर. सो गाईज हे कलर ना वरती लाईट वाईट काहीच ना लय लय पसर लय घाणी. दहाची बेडरूमची लादी ही एकदम सरळ प्लेन आहे. ही अशी डगरा डगरा आहेत दिसतं का वरती माहिती आहे सेम वाटतं.
सेमच वाटतं ना.
ही ही माझ्या बेडरूमची पण गाईज तशी.
हे मी तुला देणार आहे, हे मी तुला देणार.
हा अरे लय मार्क असेल चल वे. आणि दहाशे बेडरूमचे एक वरले.
जास्त जास्त
मला सकाळी मी इथं उभा राहून बघू होतो आणि तो इथं काम करतो. मला वाटलं त्यांनी या केलं लेवल केले सिमेंटमध्ये सेम वाटतं.
क्लासिक वाटतं ना.
अरे मारला असं आपले घराला कुठले कोठाला दे, कोठाला दे, सेम कोठाला लादी.
आणि लाईट हिटिंग यावं दे
अरे कोठाला दे, कोठाला दे.
राहू दे.
गाईज तुम्हाला काय वाटतं?
परफेक्ट.
कोटा लादी भाई, हे तो कोटा लादी, हे तो मार्बल आहे भाई.
उडते चलो देते चलो.
गाईज आम्ही आलतो घरावर असाच विजिट मारायला आहे ना. आणि हे आपले काच आहेत. चाललो आता डेअरीवर खायला आणायला, कारण की रातचे आम्हाला लागतं खायला. तर डेअरी जाऊन थोडंसं खायला आणतो. आणि हां आपल्या बेडरूमला होती, सॉरी बाथरूम ही नव्हती ही म्हणजे
हे मग आता कुठले त्याच आहेत का?
हां कोणत्या कोणत्या त्या
साई आवऱ्या आता बाकी आहेत ना.
हां सार्वजनिकच्या आहेत त्या, सार्वजनिकच्या आहेत बाई. सार्वजनिक तुम्ही बघला असेल असं वाटतं मला. कुत्र्याचे आहेत का बघ ना. हा आहे सार्वजनिक बाथरूम, खूप छान. लय पसारा आहे भाई, लय पसारा.
हा
सिच्युएशन
हा हे मम्मीचं घर काय बोलता?
सिच्युएशन दाखवलं ना.
हा काय माहिती, दाखवला दिसतो थोडा थोडा तरी.
नको दाखव.
नाही काही असं असतं. ही माझी अशी लादी होती बाथरूमला, पण त्या जागी काली आले, आता काली लावायची. काय दिसतं चुम्मेश्वरी. इथं असं फर्निचर अख्ख्यान, वरती आहे चिमणी.
आपण तो contact.
The next day.
So guys good morning. So आहे सो यो आहे दुसरा दिवस. कालच्या दिवस तो वेगळा, आजचा वेगळा. ते एकच ब्लॉगमध्ये करणार आहोत. आणि परत आलो आपल्या घरावर. एकच मिनटं असत ना, मला स्नॅप टाकू दे घराचा. तर हा गाईज टाकला स्नॅप. आता बघू दे वरती जाऊन काय काम चालू आहे. माणसं आता फक्त लादीवाला आलाय, दुसरा कोण नाही आला. काम नाही, फक्त लादीचं काम, दुसरं काहीच काम चालू नाही. वरती जातो एक मिनिट. बाथरूमचं काम चालू आहे इथं आणि इकडं कॉमनचा दोन साईडला दोन वेगळे कामं चालू आहेत. आणि किचन झाला थोडा बाकी होता, कुठला माहिती का, एक साईडची लादी लावायची बाकी होती. म्हणजे या दोन या दोन पीस कमी आलं ते आणलं, हे आज लावलं वाटतं. बाकी किचन झाला, किचनची फ्लोरिंग राहिले. म्हणून म्हटलं लादी वरती खाली बरोबर आहे. लादीचं काम लय भारी आहे. चालू आमचं कामच चालू लादी उडीचे. तर दोन बाथरूम झाले, आपला बाथरूम करतील, माझा माझा बाथरूम करतील. माझे बाथरूम सगळ्यांशी वेगळे आहे. लास्ट राहिला आपल्या बाथरूमला. बाकी टोटल पाच बाथरूम आहेत. खालचं दोन झालं तर वरचं दोन चालू आहेत. लय लास्ट राहिला माझा. गाईज लाईव्ह गाडी घसलेली आहे, बघू शकता तुम्ही.
हा पोट भरले जाम, लय बेकार भरले. दुखी आत्मा बघू शकता काय, दुखी आत्मा घास नको उतरायला.
लिली मग हाल ना, मग हाणायला नको तुम्ही.
हा डायरेक्ट एक मिनिट
तुम्ही हाणायला पाहिजे उलट माहिती आहे स्वागत करायला. नाही भावाशाला चालेल. लिली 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 आलो आम्ही. गाईज बघू शकता, गाईज बघू शकता.
हा
थांब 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 थांब. गाईज बघू शकता. हा भावासने आणले बहिणीशी जसं पाणी म्हणायचं असतं,
काय करायचं माझे
पाय सगळं आकाश असतं. गाईज बघू शकता. वा.
गाईज पेशंट आले आमच्या घरी, लय भारी वाजतं.
गप ना गप.
दुखी आत्मा गाईज घरी आलेली आहे.
काढल्या विषय झाले.
मम्मी पण आमची घरी आलेली आहे.
मम्मी दुखी आहे, मम्मी मम्मी ना आली तिथं पिशवी आणतो.
हा किती जास्ती आहेत
मी कपडे आले ले आले ले लिली.
आणल्या वरच्या.
काय काय काय
गाईज आता डोक्या घेतल्या चार खुर्च्या, कारण की
इकाला इकाला चालले
खुर्चीवाला दिसतं का तुला?
मग
कारण की घरात बसायला जागा ना. खरं का सांगतो, आवरा मोठा घर आहे, बसायला जागा ना.
बसायला जागा आहे, बसायला काही ना असं बोल.
हा बसायला जागा आहे, पण असा अख्खा अख्खा माखलेला बसल्या अख्खा कपर घालून होता. म्हणून आता पप्पाने आणल्या पनीरच्या चार खुर्चऱ्या. आता नेताना वरती ठेवतो. जर माणसंच उभी उभी राहिली याच्यावर काही काम करायला डबल नेऊन घरी ठेवीन. नको का खाली खाली नको मला
खाली काही काम नाही. जाऊन ठेव खाली ना.
ठेवतो ते दोन. गाईज आता मगाशी आलो घरावली काय ना, मम्मीने अख्खा घर बघला, किती दिवस बघला नव्हता ना, अख्खा घर बघला, जरा बसलो घरी.
तर हां, तर बसलो जरा घरी आणि निघलो. निघलो म्हणजे आता आल्या इथं वावंद्याला स्टील घ्यायचा थोडासा, कारण की करायचं आपला स्विमिंग पूलचं काम, म्हणून आपल्याला स्टील घ्यायचं आहे. तर तोच घ्यायसाठी आता आता इथं आल्या बघू. आणि ॲज पर ड्रायव्हर मी पप्पा सोबत, पप्पा इथे ब्लेड आणायला गेला त्या मशनीचा. बघू आता उद्या परवापासून काय स्विमिंग पूलचं काम चालू होईल. होईल लवकरच स्विमिंग पूलचं काम चालू. काही नसतं, तोच आणायला चालू स्टील. चला काही आता इथं आल्या वावंद्याला थोडा स्टील उचलता म्हणजे घेता. बघू आता सहाशे किलो घ्यायचं आहे फक्त स्विमिंग पूलसाठी, दुसरं कशासाठी नाही. बाकी सगळं आपलं बांधकाम बांधकाम सगळं झालेलं आहे. राहिला तो स्विमिंग पूलसाठी बस. तर वजन करतील इथं, म्हणजे वजन केलेला दाखवेल इथं टेक्नॉलॉजी आहे. काय निघलो आता स्टील घेऊन आणि आपली मागच आहे तो बघा दिसतोय टेम्पो दिसतोय, त्यालाच लोड केले आणि चाललो आता घरी. स्विमिंग पूलचं काम केव्हा चालू होईल?
उद्या.
उद्या असून होईल स्विमिंग पूलचं काम चालू. तर चाललो घरी, बघा बघता आता तो स्टील वाटता आता आपल्या उतरायला लागेल. तर चला जाऊ आता घरी, दादा कामाला या. चाललो घरी. सगळा स्टील आणला, घरी गेलो बघता मम्मी होते घरावाले. ही मम्मी बघा दिसतं का आम्हाला दाखवा कशी बसली बघा. याला बोलता चांगला आराम, याला बोलता बादशाह. बघा ना राणी काम राणी का
हो सोडली आलो तो दवाखान्यात ना.
गाईज. कारण
अरे लय पोट दुखत असं वाटलं.
मला तुम्ही बाजूला बेडला तिथं सांगायचं नर्स म्हणा टाकायचं.
तुझा हात बघू, तुझा हात
हा धावलं तुम्ही ना धावलं
कला
धवलं मी.
फला म्हणजे आम्ही जरा स्टील उतरवला गाईज.
ना पप्पा सांगताना कला बरोबर आता
काय गेला?
मग सांगता का माझं हात माकला असतील ना, मी धावलं.
झाला म्हणतो.
तेव्हा लागले सफेद सफेद झाले, सफेद काय झाले,
हे सफेद आता कुठं झालं असतील आता हे आखायचंच घरावा असं तर काम मग असतं असं सफेद कपडे घालून चालतं की
सफेद कपडे कला माफ होतो.
थू. तर काहीच आहे ना, चाललो आता घरी.
येऊ.